नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवजयंती निमित्त बिलावली येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक व खेळाच्या साहित्याचे वाटप. दरवर्षीप्रमाणे वाडा तालुक्यातील बिलावली गावात राजे छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान बिलावली व ग्रामस्थ महिला मंडळ यांच्याकडून शिवजयंतीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीचे पूजन करून लेझिम व डीजेच्या तालात गावभरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी शिवसंविधान व्याख्याते डॉक्टर दीपेश पष्टे यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना व्याख्यानातून मार्गदर्शन केले. तसेच प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच विविध अशा खेळाच्या साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दशरथ पाटील उर्फ गुरुजी, शिवसंविधान व्याख्याते ज्येष्ठ मार्गदर्शक जनार्दन यादव पाटील, केशव पाटील, बळीराम पाटील, महेंद्र पाटील, शेखर पाटील, भाई ठाकरे तसेच राजे छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष हरेश पाटील, उपाध्यक्ष धनंजय ठाकरे, सचिव सचिन पाटील, सदस्य मनोज पाटील, नितीन पाटील, मनीष ठाकरे, जगदीश भोईर, सजन पाटील, रुपेश पवार, सतीश पाटील, संदीप पाटील, भरत पाटील, हर्षाली पाटील, स्नेहल पाटील, ग्रामस्थ व महिला मंडळ आणि सदर कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून औरंगाबाद, नाशिक येथून शिवभक्त शिवा मुंडे, मधुरा देशपांडे, गणेश कोंडेकर आदी मान्यवर या क्रम कार्यक्रमासाठी उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी क्राईम रिपोर्टर सचिन पाटील.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम साजरा केला जातोय. संपूर्ण देशभरामध्ये, महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या गावपाड्यांमध्ये अशा प्रकारचे महाराजांच्या जयंतीचे उत्सव होणे ही आपणा सर्वांसाठीच भूषणावह गोष्ट आहे. मी कालच एका खरिवली इथे क्रिकेटच्या समारंभामध्ये सांगितलं की शिवजयंती हा आपल्यासाठी, आपल्या भारतवासियांसाठी, आपल्या महाराष्ट्रवासियांसाठी हा सर्वात मोठा उत्सव झाला पाहिजे. अशा प्रकारच्या प्रत्येक गावामध्ये हा उत्सव साजरा केला गेला पाहिजे आणि तो उत्सव आज जवळजवळ प्रत्येक आपल्या गावपाड्यामध्ये साजरा होतोय, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि महाराजांची आचरण, त्यांचं शिकवण हे आपण आत्मसात करून या मुलांमध्ये ते दिलं गेलं पाहिजे, पुढच्या पिढ्यांमध्ये ते आपण रुजवलं पाहिजे. अशा प्रकारची महाराजांची जी शिकवण आहे ती सर्व समाज बांधवांनी आत्मसात करून पुढच्या पिढ्यांना दिली पाहिजे, इतकंच या प्रसंगी सांगेन. आपले व्याख्याते आहेत, महाराजांविषयी ते अधिक व्याख्यान मुलांना देतील, पण महाराजांची जी शिकवण आहे ही आम्ही सगळ्यांनी जेवढी जमेल तेवढी आत्मसात करून पुढच्या पिढ्यांना देण्याचा प्रयत्न करूया, एवढंच या दिवशी आपण संकल्प करूया. आणि मला या ठिकाणी बोलून खरं तर आज महाराजांचा उत्सव आहे, पण आपण सर्वांनी या ठिकाणी मला बोलून जो मान सन्मान दिला त्याबद्दल तुमचा सगळ्यांचा धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय शिवराय, जय जिजाऊ.
शेतकऱ्याचं राज्य व्हावं म्हणून आपल्या होणाऱ्या पुढच्या पिढीकरिता ज्यांनी सर्व त्याग करून जहागिरी बाजूला राहून स्वीकारली असे शहाजीराजे भोसले आणि या स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती ज्यांची आज आपण शिवजयंती साजरी करतोय. मुळात शिवजयंती साजरी का करावी हा सर्वात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. आज बरेचसे राजे जन्माला येऊन गेले, संपूर्ण विश्वामध्ये असे ग्रेट राजे जे आहेत जे इतर देशांमध्ये ज्यांची गण-, गणती केली जाते अशा राजांचा जन्म हा राजा म्हणून जन्म राजा म्हणून ज्यांचा जन्म झाला, परंतु असे एकमेव राजे जे शिवछत्र छत्रपती होते की ज्यांचा जन्म राजा म्हणून झालेला नव्हता, जे एका गरीब कुटुंबामध्ये एका जहागीरदाराच्या जन्माला पोटी जन्माला आले आणि त्यांनी नंतर स्वराज्य निर्माण केलं आणि राजा अशी एक पदवी निर्माण केली आणि आज तागायत गेले साडेतीनशे वर्ष होऊन गेले तरी तेवढ्याच नव्हे तर त्याच्यापेक्षा जास्त ताकदीने शिवजयंती उत्सव साजरा केला जातो. असे एकमेव राजा शिवछत्रपती. शिवजयंती साजरी का करावी तर मुळात म्हणजे राजा छत्रपतींनी जो विचार केला, नव्हे नव्हे तर जन्मा येण्याच्या आधी ज्या जिजा मातेने गरोदर असताना विचार केला होता की माझ्या कष्टकऱ्यांच्या, माझ्या शेतकऱ्यांच्या, माझ्या या रयतेवर जो अन्याय अत्याचार होतोय त्यांचं राज्य निर्माण व्हावं आणि म्हणून मला माझ्या असं राज्य घडवायचं आहे, मला असा राजा घडवायचा आहे की ज्याने या राज्याचं राज्यत्व स्वीकारलं पाहिजे आणि माझ्या होणाऱ्या अन्याय अत्याचार प्रत्येक सर जर सर्वसामान्य जनतेवर जो अन्याय अत्याचार होतोय त्याच्या विरोधात आवाज उठवण्याकरता असा एक राजा घडला पाहिजे आणि त्या राजाकरता मी वाटेल ते करेन. छत्रपतींचा जन्म होण्याच्या आधी असे काही प्रसंग त्या मातेवर आले. ज्या वेळेमध्ये त्यांच्यावर प्रसंग होते त्या वेळेमध्ये महिला असून सुद्धा कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही. शहाजीराजे भोसले जहागिरी स्वीकारली असताना सुद्धा त्यांनी त्या सर्व जहागीरदारीचा त्याग केला. शिवनेरीवर ज्या वेळेमध्ये जन्माची वेळ आली त्या वेळेमध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये एकमेव चिंता होती की माझ्या पोटी असा रत्न जन्माला यावा की ज्याने या संपूर्ण देशाचं राज्य करावं, ज्याने या कष्ट कष्टकऱ्यांचा, या शेतकऱ्यांचा जो अन्याय अत्याचार होतोय त्याच्या विरोधात आवाज उठवून एक सुराज्य निर्माण करावं, एक स्वराज्य निर्माण करावं की ज्याच्यामध्ये जे अन्याय अत्याचार होतात ते गुन्ह्या गोविंदाना गुन्ह्या गोविंदाने नांदले पाहिजेत, गुन्ह्या गोविंदाने राहिले पाहिजेत, कोणत्या महिलेवर अत्याचार होता कामा नये, सर्वसामान्य जनतेवर अन्याय अत्याचार होता कामा नये, असा रत्न माझ्या पोटी जन्माला यावा आणि त्यासाठी ते भगवंताची आराधना करत असायचे.
आणि आज आम्ही जर पाहायला गेलो, आम्ही शिवजयंती साजरी करतोय, मना मनामध्ये आमच्या शिवजयंती साजरी व्हावी असं वाटतं, परंतु ती किती दिवसांपुरता. ज्या वेळेमध्ये छत्रपतींचा जन्म झाल्याच्या नंतर अवघ्या काही क्षणामध्ये जे वातावरण निर्माण झालं, जे शिवनेरीवर वातावरण निर्माण झालं, शिवजन्मोत्सव साजरा केला गेला, त्यावेळी सुद्धा कोणाच्या मनामध्ये सुद्धा असं नव्हतं की असं राज्य निर्माण होईल, परंतु त्यावेळेचं जे वातावरण तयार केलं गेलं होतं त्या वातावरणामधून जी छत्रपतींना जी प्रेरणा मिळाली आणि अवघ्या आपल्या बालवयामध्ये त्यांनी आपले.